नमस्कार, D G W news मराठीमध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आता बातमी आहे दिंडोरी लोकसभेच्या नवनिर्वाचित खासदार भास्कर भगरे यांच्या सत्कार समारंभ व आभार दौऱ्याची. याबाबत सविस्तर वृत्त असे की, नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीत केंद्रीय मंत्री भारती पवार यांचा मोठ्या मताधिक्याने पराभव करून महाविकास आघाडीचे भास्कर भगरे हे निवडून आल्यानंतर आता आपल्या मतदारसंघात मतदारांचे आभार मानण्यासाठी ते मतदारसंघाचा दौरा करत आहे. आज दिनांक वीस जून रोजी नगरसूल गटातील कुसमाडी गावात ते आले होते. यावेळी संपूर्ण नगरसूल गटातील ग्रामस्थांनी उपस्थित राहून मोठ्या जल्लोषात त्यांचे स्वागत देखील केले आहे. यावेळी फटाक्यांची आतिषबाजी करत पारंपरिक संबळ हे वाद्य वाजवून त्यांचे मोठ्या उत्साहात स्वागत केले. यावेळी तालुक्यातील नेते व श्री भास्कर भगरे सर हे या वाद्यावरती थिरकताना दिसून आले. यावेळी श्री भास्कर भगरे यांनी व महाविकास आघाडीच्या नेत्यांनी मतदारांचे आभार मानले आहे. सदर प्रसंगी ज्येष्ठ नेते माणिकराव शिंदे, युवा नेते संभाजीराजे पवार, माजी आमदार कल्याणराव पाटील, संजयजी बनकर, छगन आहेर, भास्करराव कोंढरे, शिवाअप्पा सुरासे, प्रवीण गायकवाड, संजय सालमुठे, विठ्ठल महाले, सुभाष शिरसाट, महेंद्र पगारे, भास्कर येवले, दिलीप मेंगळ, पियुष साळवे, दत्तू देवरे यांच्यासह मोठ्या संख्येने महाविकास आघाडीचे पदाधिकारी, कार्यकर्ते व ग्रामस्थ उपस्थित होते.
खासदार साहेब यांच्या सत्काराच्या गोड कार्यक्रमाचा आणि आभार प्रदर्शनाच्या गोड अशा कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय आमचे नेते आदरणीय माणिकराव शिंदे साहेब, उपस्थित असलेले आपले खासदार भास्कररावजी भगरे साहेब, आदरणीय माजी आमदार कल्याणबापू पाटील, संजूभाऊ बनकर, शेलारांना, जगनमामा बोराडे, भास्करराव कोंढरे, शिवाभाऊ सुरासे, छगनराव आहेर, महेंद्रभाऊ पगारे, समोर बसलेले सर्व या पंचक्रोशीतील सरपंच, उपसरपंच, त्यांचे सर्व सदस्य, सोसायटीचे सर्व पदाधिकारी. भाऊंनी सांगितलं वेळ झालेला आहे, मी जास्त बोलणार नाही. आदरणीय भगरे सर, या भागातील जनतेने या नगरसूल गटानं, संजय भाऊंनी सांगितलं डोंगरपट्टा, परंतु या डोंगरपट्ट्यांना तुम्हाला तेरा हजारचं लीड मिळालं yeola तालुक्यातून. त्यात या नगरसूल गटाचं सहा हजारचं लीड आहे, हे मी तुम्हाला प्रामुख्याने सांगतो.
ही जनता आपल्याला शब्द देते आणि त्या शब्दाप्रमाणे टिकते. आपल्यालाही विनंती राहील की या जनतेचे जे प्रश्न असतील ते आपण प्रामुख्याने सोडवावे. आत्ताच सांगितलं आमच्या आयरवाडीचा कायद्याचा नदीचा प्रश्न, शेटे साहेबांना आपण विनंती केलेलीच आहे. आपण शेटे साहेब आणि आपण जर एकदा वेळ दिला भाऊ, तापी खोऱ्याला पाणी येऊन जातं, उन्हाळ्यात सुद्धा तिथं पाणी वाहत राहतं आणि नितळ पाणी वाहत राहतं. पाणी कुठून येतं समजत नाही, परंतु आपल्या भागातलं पाणी आहे आणि ते जळगावला वाहून जातं. ते जर अडवलं तर या भागाचा पाण्याचा प्रश्न सुटेल. दुसरी कांद्याचा जो प्रश्न होता भावाच्या संदर्भात, तुमचे पायगुण इतके चांगले निघाले की तुम्हाला काहीच करायची वेळ आली नाही. आज आम्हाला तीन हजार रुपये भाव भेटतोय, हा सुद्धा शेतकऱ्याचा आनंद चेहऱ्यावर आपल्याला दिसून येतो. आम्ही पेरण्या झालेल्या आहे, परंतु आता पावसाची वाट बघतोय. आपल्याला पाऊस पडायची तर परिस्थिती नाही, परंतु या दुष्काळी भागाकडे आपण नेहमी लक्ष द्यावं. डिप्यांचे प्रश्न आता उद्भवतील, विजेच्या तारांचे प्रश्न उद्भवतील. आपण या भागातील, मी सकाळी मुखेडला पण सांगितलं की तालुक्याच्या त्या साहेबांनी पण कबूल केलं की मी तहसील कचेरीत असेल किंवा पंचायत समितीत असेल, दर महिन्याला एक मिटिंग घेईल आणि ज्याही लोकांच्या काही अडचणी असतील त्या त्या गावातच त्या तालुक्याच्या लेवलला सोडवल्या जातील. म्हणून तुम्हाला नाशिकला अथवा दिंडोरीला अथवा पिंपळगावला यायची वेळ येऊन देणार नाही, असा शब्द त्यांनी मुखेडला दिलेला आहे. म्हणून मी खासदार साहेबांचा मनापासून स्वागत करतो, त्यांना शुभेच्छा देतो आणि या भागाच्या ज्याही प्रश्न असतील ते आपण चांगल्या पद्धतीने सोडावे अशी विनंती करतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
असं जाता येणार नाही हे तुम्ही सगळ्यांना सांगा. मा मला पुन्हा दोन हजार चार ची वेळ आणायला लावू नका, माझी गाडी काढून द्यावं लागेल, तेव्हा बाकीच्यांचे नंबर लागतील. तर हे सर्वांदेखत सांगतो का माझी गाडी यांनी काढून दिली पाहिजे का नाही? तेव्हा याच्यापेक्षा जास्त बोलत नाही, परंतु खासदार साहेब तर आहेतच, परंतु साक्ष बापूची पण महत्वाची. असो, आपले अनेक प्रश्न आहे आणि आपल्या प्रश्नाच्या सोडवणुकीकरताच या ठिकाणी भगरे सरांना नाही, भगरे साहेबांना आपण खूप चांगल्या मताने या ठिकाणी विजयी केलं आणि त्याबद्दल निश्चितपणे तुम्ही सर्व या सत्काराचे खऱ्या अर्थाने पात्र असे मतदार आहात. आज पाण्याचा प्रश्न हा या मतदारसंघाचा खऱ्या अर्थाने महत्वाचा विषय आहे.
हा विषय विखरणीलाही चर्चेला गेला. आपल्या जवळून इथून हा सर पुणे गावचा कॅनल चाललेला आहे. साहेब, या पुणे गावच्या कॅनलला पाठ आमच्या तालुक्यात कॉन्क्रिटीकरण करण्याचं काम हाती घेतलं गेलं. चांदवड तालुका म्हणतो की आमच्याकडे कॉन्क्रिटीकरण नको, पण येवले तालुक्यामध्ये कॉन्क्रिटीकरण मोठ्या धडाक्यात आणि जोरात सुरू आहे. म्हणजे पावसाचं पाणी यायचं तेही जिरायचा प्रश्न ठेवला नाही. आता असं कॉन्क्रिटीकरण यामुळे शेतकऱ्यांचं जर पाणीच वरनं आलं नाही तर हे कॉन्क्रिटीकरण आहे त्यात नुकसानीच आहे. झालेल्या कामात मी कोणाच्या ठेकेदाराचे दिवस चांगले आले, ज्या ठेकेदाराला काम मिळालं त्याचे, परंतु त्याचबरोबर त्यातनं टक्केवारी कुठे गेली त्यांचेही दिवस चांगले आले. या सर्व गोष्टी निश्चितपणे पाणी आलं तरच महत्वाचं आहे. आणि ते पाणी चांदवड तालुक्याने जर कॉन्क्रीटीकरणाला विरोध केला तर आपल्याला येण्याकरता खूप विघ्न आहे. मी आपल्याला विखरणीलाही विनंती केली, मांजरपाड्याचं पाणी हे पूर्णपणे येवले तालुक्याकरता राखीव झालं पाहिजे. आपला हा कॅनल पूर पाण्याचा कॅनल म्हणून या ठिकाणी त्याची नोंद आहे. म्हणजे पूर आला तर पाणी यायचं. ह्या परिस्थितीला मांजरपाडा हे उत्तर मिळालं. मांजरपाड्याचं काम निश्चितपणे झालेलं आहे, परंतु मांजरपाड्याचं पाणी ज्या ठिकाणी पुणेगावला येऊन मिळतं त्या ठिकाणाहून कातरणीपर्यंत बंद पाईपलाईननी पाणी आणू शकतात. आणि आताच एक मागच्या चार पाच दिवसापूर्वी महाराष्ट्र शासनाने उपमुख्यमंत्री अजित पवारांनी घोषणा केली, त्या योजनेला चारशे कोटी रुपये मंजूर केले. आता हे तुम्ही केंद्रातून मंजुरी करा किंवा राज्यातून करा, परंतु मांजरपाड्यावर पूर्णपणे हक्क झालेल्या या बंधाऱ्यावर हा येवले तालुक्याचाच असला पाहिजे. ही पूर पाण्याची व्यवस्था तरतूद बंद होऊन या हे पाणी येवल्याकरता आरक्षित करा, अशी माझी प्रमुख तुमच्याकडे विनंती असेल.
याचं एक आहे, तीनशे सत्तावन्न एम फिफ्टी पाणी आपल्याला या दरसवाडीतून डोंगरगावपर्यंत मिळणार आहे. हे पाणी फार काहीच नाहीये, तुमच्या माहितीला सांगतो. पालख्यांचे एक रोटेशन जर होणार असेल तर नऊशे एम फिफ्टी पाणी जवळजवळ लागतं. आता तीनशे सत्तावन्न एम फिफ्टी यातनं आपले दोन एम आय टँक भरायचे आणि पस्तीस बंधारे पाझर तलाव जे पूर्वी होते ते भरले जायचे. आता त्याच्यावरती अनेक वसंत बंधारे झाले, काही सिमेंट प्लग झाले, हे झालं. पाणी खूप नाही, परंतु असलेलं पाणी येवल्याच्या दृष्टिकोनातून जे मिळेल ते देखील महत्वाचंच आहे. आणि आता मांजरपाडा जे झालेलं आहे त्याच्यावर फक्त आमचा हक्क ठेवा. पुन्हा या ठिकाणी आता सगळ्यांना असं वाटतं की किंबहुना योजना होतील, तिकडे समुद्राला मिळणारं पाणी नार पारचं हे योजना होतील, मग आपल्याला मिळेल. आता हे गाजरं दाखवू दाखवू आम्ही फार थकून गेलेलो आहे. जे झालेलं आहे त्याचं पाणी आम्हाला देण्याकरता तुम्ही येवले तालुक्याचा हक्क त्या पाण्यावर प्रस्थापित करा, ही आमची प्रमुख मागणी असेल. आणि ते पाणी आणण्याकरता कातरणीपर्यंत बंद पाईपलाईनची योजना आखा. त्रेसष्ट किलोमीटर असा कॅनल येतो, परंतु आपण ड्रोननी सर्वे केला होता, तुमच्या माहिती का सांगतो मी स्वतः, ते पंचावन्न किलोमीटर डायरेक्ट पाईपलाईनचं अंतर पडतं. जमीनही त्याला घ्यावी लागणार नाही, खाली ग्रॅव्हिटी पाणी आहे, पाईपलाईन झाली तर वरतून शेती पण होईल. अनेक गोष्टी आता सरकार याच मार्गाला लागलेलं आहे का पाण्याचं महत्व ओळखलं आणि पाणी बंद पाईपलाईन न द्यायचं. ही एक अशा दोन योजना या अकोले तालुक्यामध्ये मधुकरराव पिचड साहेबांनी केलेल्या आहेत. तिथे पाणी मिळतं. मध्यंतरी दादा भुसेंच्या मतदारसंघात याच्यावरूनच वाद झाला, त्यांनी बंद पाईपलाईन मधून काही पाणी नेण्याची योजना आखलेली होती. मध्यंतरी सिन्नर तालुक्यातही काहीतरी बारा पंधरा किलोमीटरची या पद्धतीची पाईपलाईन झालेली आहे. आपल्याला पाणी बंधारा झाला, मांजरपाडा झाला, आनंद आहे. तो कसा झाला, काय झाला, तो सुचवणारा मीच आहे, हे तुम्हाला कदाचित माहिती नसेल, पण सुचवणारा मीच आहे. पण आता नामदार ते मान्य करणार नाही. सुचवणारा माणिकराव होता काय, परंतु सुचवणारा मीच होतो. त्याची योजनेची माहिती दिली आणि कुणीही या पाण्यावर खानदेशवाल्यांनी अतिक्रमण करू नये म्हणून जोपर्यंत याची मंजुरी होत नाही तोपर्यंत आपल्या लोकप्रतिनिधींनी सांगितलं होतं की याच्यावर चर्चा नको, त्याप्रमाणे ती झाली नाही. परंतु मांजरपाडा झाला, यात निश्चितच आपल्या दृष्टिकोनातून ते एक प्लस पॉइंट आहे. झालं, चांगलं झालं, कुणी केलं त्याबद्दल निश्चितपणे जनतेलाही माहिती आहे. जे झालं त्याचा उपयोग तालुक्याला झाला पाहिजे, ही पुढची पायरी आहे. आणि त्या दृष्टिकोनातनं आपल्याला या ठिकाणी आपले विषय आपण पाण्याचे मांडतोय. आज नदीचा एक विषय, तो दत्तू भाऊ, तो आड नदीचा विषय आणि ते राहाडीचा तिकडचा अं, देवनाचा, हे दोन्ही प्रकल्प जे जे होते ते आपण दोन हजार चार साली पण सुचवलेले होते. तो गीतेसारखा कागद मी माझ्या खिशात ठेवून घेतलेला आहे हे सांगणारे नामदार होते. ठीक आहे, ते दोन झाले नाही, जे झालं असेल त्याच्याबद्दल समाधान आहे, पण नाही झालं त्याचं खंत पण आहे. आणि त्याबद्दल खासदारांनी त्याही गोष्टीमध्ये लक्ष द्यावं आणि हे कामं देखील व्हावेत हीच या तालुक्याची इच्छा आहे. आणि त्या दृष्टिकोनातनं याही कामी आपलं खासदारकीचं वजन निश्चितपणे वापरावं लागेल, एवढीच आमची तुमच्याकडनं खऱ्या अर्थाने अपेक्षा असेल. मग एकदा पिकलं म्हणजे त्याच्या भावाचा प्रश्न वगैरे हे येणारे आणि जाणारे तात्पुरते प्रश्न असतात, परंतु पाण्याचा प्रश्न हा कायमस्वरूपीचा आहे, तो आपल्या मार्गदर्शनाखाली सोडवला जावा. आणि महत्वाची गोष्ट, या रेल्वे गेट इथं कुसमडीला हा जो रस्ता आला, आपण खालून आलो, इथे एक रेल्वे गेटची गरज आहे, परंतु आता रेल्वे गेट होत नाही, परंतु अंडरपास आता नवीन जो होतो त्याप्रमाणे हा इकडनं जाण्याऐवजी सरळ या रोडच्या समोर अंडरपास व्हावा, जसं धामोड्याला झालेला आहे तशा पद्धतीनं व्हावं, ही लोकांची एक त्या ठिकाणची प्रमुख मागणी आहे. त्याबाबत अनेक उपोषणं आणि आंदोलनही झालेले होते, ते गेट करता होते. आता अंडरपास हा रोडला जोडणारा व्हावा ही देखील या जनतेची मागणी आहे. अनेक मागण्या वेळोवेळी आपल्या पुढे मांडल्या जातील. प्रमुख मागण्याबाबत पाणी हाच प्रश्न महत्वाचा आहे, त्याबाबतचा पाठपुरावा हा निश्चितच आपल्या मार्फत आम्ही नेहमीच करत राहू एवढं सांगतो. आणि या ठिकाणी आपण खूप भरभरून अशी मतं दिले, साहेबांना निवडून दिलं, त्याबद्दल आपणा सर्वांचेही खूप खूप आभार मानतो. आणि यानंतर साहेबांचा सत्कार होईल. तत्पूर्वी तत्पूर्वी साहेब आपले विचार या ठिकाणी मांडतील आणि नंतर नंतर सत्कार वगैरे होईल. एकदा.
घेतली, त्यामुळे हा विजय श्री झाला. म्हणून मी निवडून आलो नाही तर तुम्ही निवडून आला, मी खासदार नाही, तुम्ही सगळे खासदार. तर मला आजही वाटत नाही मी खासदार आहे.
साहेब कोणी म्हणायला लागलं तर मी त्याला म्हणतो बाबा भगरे सर म्हणा. तर त्या निवडणुकीमध्ये सर म्हणून फायदा झाला आणि सर म्हणून तोटाही झाला, तो तुम्ही बघितला. सर म्हणून मला सगळ्यांनी डोक्यावर घेतलं आणि म्हणून एक लाख तेरा हजार मतांनी माझा विजय झाला. परंतु समोरचा जो डमी उमेदवार होता, जे बीजेपीचं षडयंत्र होतं, ते त्यांनी दहाही मतदारसंघामध्ये ते षडयंत्र त्यांनी उभं केलं, परंतु ते आपल्या मतदारमध्ये सक्सेस झाले. फक्त ते कशामुळे झाले तर सर नावामुळे झाले. कारण कोणाला मतदान करायचं? भगरे सरांना. आणि मग चिन्ह भगरे सरांचं काय हे ज्यांना माहित नव्हतं हे मतदान करायला गेले आणि नावं वाचत बसले. दहा उमेदवारांची नावं वाचली आणि दहाव्या नंबरला बाबू सदू भगरे सर दिसले आणि तिथं मतदान दिलं. आणि त्यामुळे ऐंशी पंच्याऐंशी नव्वद हजार मतदान आणि सोळा सतरा हजार हे चिन्हावरून गेलं, पिपाणीवरून. तर ती पिपाणी नाहीच आहे, मगाशी वाजंत्री होते त्याच्यातली ती पिपाणी, हा ट्रम्पेट आहे, परंतु त्यांनी त्याला नाव दिलं तुतारी. अतिशय ठरून कार्यक्रम करायचा होता, परंतु त्यांचाच कार्यक्रम करण्याची वेळ तुम्ही सगळ्यांनी आणली. चारशे पारचा नारा दिला होता, दोनशे एकोणचाळीस चाळीस वरती ठेवलं. मोदी सरकार म्हणणारे आता एनडीए सरकार म्हणायला लागले. आणि आपण कांदा उत्पादक शेतकरी काय दणका दाखवू शकतो हे या निवडणुकीत दाखवलं. आणि म्हणून दहा वर्षामध्ये एकवीस वेळा निर्यात बंदी केली. आठ डिसेंबर दोन हजार तेवीस ला चार साडेचार हजाराचा भाव होता, तो हजार बाराशे तेराशे चौदाशे वर आणला. आणि मग निवडणुकीमध्ये आपण जो दणका दिला त्याचा परिणाम आजपर्यंत आपण बघतोय. निकाल लागल्यानंतर आज चौदा पंधरा दिवस झाले, चौदा पंधरा दिवसामध्ये हजार पंधराशे रुपयांनी भाव वाढला. हा सगळा कांदा उत्पादक शेतकऱ्यांचा विजय आहे असं मी समजतो. चोवीस तारखेला शपथविधी होणारे, एक चोवीस ते तीन तारखेपर्यंत अधिवेशन चालणार आहे, विशेष अधिवेशन. त्याच्यामध्ये शपथविधी होईल, लोकसभा अध्यक्षांची निवड होईल, त्याचबरोबर वेगवेगळ्या ज्या काही कामकाजाच्या गोष्टी असतील त्या सांगितल्या जातील. आणि मग त्या काळामध्ये आता जे मंत्री महोदय आहे, वाणिज्य मंत्री म्हणून ज्यांच्याकडे कारभार मिळालाय, हे आपल्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या वतीनं, म्हणजे आज जरी भाव वाढलाय परंतु निर्यात शुल्क त्यांनी कमी केलेलं नाही. चाळीस टक्के निर्यात शुल्क आहे आणि ते कमी करण्यासाठी नक्कीच आम्ही सगळे महाविकास आघाडीचे सगळे खासदार त्यांना विनंती करणार आहे, कारण अमोल कोल्हे साहेब आहेत किंवा महाराष्ट्रातल्या प्रत्येक भागामध्ये कमी अधिक, परंतु आपल्याकडे जास्त, आपल्या मतदारसंघामध्ये कांदा उत्पादक शेतकरी जास्त आहे आणि आपल्या सगळ्यांच्या वतीने निर्यात शुल्क माफ करावं यासाठी पत्र देणार आहे. तो वारंवार करण्यापेक्षा ठेवूच नका ही विनंती करणार. आता किती ऐकतील, परंतु दणका बसलाय त्याच्यामुळे ते नक्कीच ऐकतील असं मला वाटतं. दुसरी गोष्ट, आपण सगळे दुष्काळी भागामध्ये राहतो. सातत्याने दुष्काळ हटवण्यासाठी पाण्याचा प्रश्न आपल्या समोर येतो. मांजरपाडा प्रकल्प झाला म्हणून कुठेतरी आपल्याला आशा निर्माण झाली, परंतु त्या पाण्यावरती आपलं सगळ्यांचं समाधान होणार नाही. निवडणुकीच्या काळामध्ये तुम्हाला आम्ही सांगितलं होतं की जास्तीचं पाणी या भागामध्ये येणं गरजेचं आहे आणि म्हणून मांजरपाडा प्रकल्प दोन होणं गरजेचं आहे. आणि त्यासाठी मगाशी तुम्ही सांगितलं की आठचा बंधारा आणि तो मला वाटतं तापी खोऱ्याकडे आहे. राहुल पाटील त्या ठिकाणी कार्यकारी अभियंता आहे. मागच्याच आठवड्यामध्ये आदरणीय शेट्टी साहेबांनी आम्ही त्या ठिकाणी भेट घेऊन हे जे प्रकल्प आहेत आपल्याला भविष्यामध्ये करण्याच्या दृष्टीने, कारण ताबडतोब तर होणार नाही, त्याची सुरुवात करावी लागेल आणि ती करण्याच्या दृष्टीने आम्ही प्रयत्न चालू केलेले आहेत. मला वाटतं त्या ह्या आडचा बंधारा आहे त्यासाठी काहीतरी फॉरेस्टची अडचण निर्माण होते. फॉरेस्टला वॉल कंपाऊंड करून मिळण्याबाबतचा विषय आहे. ठीक आहे, आपण ह्या गोष्टी कशा मार्गी लावता येतील त्या दृष्टीने आपण नक्कीच प्रयत्न करू. कारण बिबटे म्हणा, रानडुक्कर आहे, हरिण आहे किंवा जंगली प्राणी हे आपल्या शेतामध्ये येऊन प्रचंड नुकसान करतात किंवा माणसांवरती त्याचे हो हल्ले हल्ले देखील होतात आणि आपण जे पीक घेतो त्या पिकाचं मोठ्या प्रमाणावरती नुकसान करतात. आणि म्हणून आपण फॉरेस्ट विभागाला पत्र देऊ, कारण त्यासाठी फॉरेस्टकडे स्वतःचा पैसा आहेच ना, आणि तो पैसा किंवा त्या संदर्भामध्ये काय करता येईल या दृष्टीने वॉल कंपाऊंड करून, कारण वॉल कंपाऊंड करायचं तर त्याला फार मोठा पैसा लागणार आहे. मग तार कंपाऊंड का होईना किंवा अजून काही मार्ग काढता येतील तो मार्ग काढण्यासाठी प्रयत्न करू. या ठिकाणी मला वाटतं सर्वे वगैरे सगळं झालेलं आहे, फक्त त्याला पैसा उपलब्ध करून देणं, पाणी परवानगी आहेत किंवा ज्या ज्या अडचणी आहेत वाटलं तर आपण काय करू त्या संदर्भामध्ये तापी खोरं या विकास महामंडळ आहे त्या ठिकाणी जे कार्यकारी अभियंता आहे त्यांच्याकडे बैठक घेऊ. आपले प्रमुख नेते मंडळी या ठिकाणी बसते आणि तुम्ही या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये आपण बैठक घेऊन तोही प्रश्न कसा सोडवता येईल त्या दृष्टीने आपण नक्कीच प्रयत्न करू. शेतीमालाला भाव मिळाला पाहिजे किंवा अजूनही आपल्याला भविष्यामध्ये जे जे करता येईल ते करण्याचा आपला नक्कीच मानस आहे. त्याचबरोबर गावाच्या विकासासाठी आता तसं जर बघितलं तर फार मोठा मतदारसंघ, पाच कोटीचा निधी खासदार निधी मिळतो आणि तो सगळ्या गावापर्यंत पोहोचवायचा म्हणजे ती फार मोठी अडचण आहे. आता संजू भाऊ आहे, संभाजीराजे आहे, बापूंनी काम केलंय किंवा सगळीच नेते मंडळी, शिवाबापू आहेत किंवा ही सगळी मंडळींनी काम केलंय, परंतु सगळ्यांना न्याय देणं हे खासदार निधीतून होणार नाही. आणि म्हणून शासनाच्या ज्या वेगवेगळ्या योजना आहेत त्या योजनातून आपल्या प्रत्येकाला गावाला कसं काम देता येईल तो देण्याचा नक्कीच पाच वर्षामध्ये आपण प्रयत्न करू. काय होतं आता मी पाहतो निवेदन इथं तर फार कमी, सुरगाण्या पेठमध्ये गेलो तर म्हणजे एवढी म्हणजे हातभर यादी, म्हणजे जे काम काही पेसामध्ये पैसा मिळतो, पंचायत समिती आहे, जिल्हा परिषद आहे, आमदार आहे, या सगळ्यांचा समन्वय जर राहिला तर खूप चांगल्या पद्धतीने सोडवला जाऊ शकतो. आणि भविष्यामध्ये आता दोनच महिन्यावरती निवडणुका आल्या आहेत, आपल्याला सगळ्यांना या सगळ्या गोष्टींना सामोरं जायचंय. आणि जर साखळी जर चांगली लागली तर कामं सुद्धा खूप चांगल्या पद्धतीने होतात. सरकार जर आपल्या विचाराचं आलं तर कामं सुद्धा खूप चांगल्या पद्धतीने होतात. आणि म्हणून आपण सगळ्यांनी महाविकास आघाडीच्या पाठीमागे उभं राहा हे आव्हान या निमित्ताने करतो. आणि बोलण्यासारखं खूप आहे, शेवटी आपल्याला करून दाखवायचंय. मी आपल्याला शब्द देतो. आता फोन मी बंद केलाय म्हणून थोडंसं मला तुमच्याशी बोलता आलं, नाही तर सारखा फोन आठ साडेनऊ तालुक्यातून फोन येतात. कोणाची डीपी जाते, कोणाच्या दवाखान्याच्या अडचणी आहेत, कोणाचं पोलीस स्टेशनच्या भानगडी आहेत, कोणी अशी वेगवेगळी ऍडमिशन आहेत किंवा जातीचे दाखले, रेशन कार्ड, या सगळ्या गोष्टी. आता तसं जर बघितलं तर खूप माध्यम आहेत, ग्रामपंचायतच्या माध्यमातून, पंचायत समिती, जिल्हा परिषद, परंतु लोकांच्या एक सर्वसामान्य कार्यकर्त्याला उमेदवारी मिळाली, खासदार झाला, अपेक्षा आहेत आणि त्या पूर्ण करण्यासाठी मला जे जे करता येईल ते करण्याचा नक्कीच प्रयत्न माझा राहील. एक महिन्यातून थोडंसं नियोजन होऊ द्या, आता शपथविधी झाला, थोडंसं मला कामकाजही संभ-, समजून घेऊ द्या. आणि कामकाज समजून घेतल्यानंतर प्रत्येक महिन्याच्या एक दिवस, महिन्यातून एक दिवस हा आपल्या येवला तालुक्यासाठी देऊन मग पंचायत समिती असेल किंवा तहसील कार्यालय असेल, थोडंसं सगळ्यांच्या सोयीने कुठे बसता येईल ते बसून आपल्या तालुक्यातले जे प्रश्न किंवा सर्वसामान्य लोकांचे प्रश्न, तुमच्या आपल्या सगळ्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी जे जे करता येईल ते करण्याचा नक्कीच प्रामाणिकपणे प्रयत्न करेल, एवढाच शब्द या निमित्ताने देतो. आणि आपण खूप भरभरून मतदान केलंय, नाहीतर जर पाठीमागचा इतिहास बघितला वीस वर्षाचा, वीस वर्षापासून बीजेपीचा खासदार या मतदारसंघामध्ये निवडून गेला होता. केंद्रामध्ये सत्ता होती, मागच्या वेळेस केंद्रीय मंत्रीपद मिळालं, परंतु नाही प्रश्न सोडवत आले. अपेक्षा खूप मोठ्या आहे आणि त्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी मी आपल्याला शब्द देतो की जे करता येईल ते नक्कीच प्रामाणिकपणे करण्याचा प्रयत्न करेल, एवढंच या निमित्ताने सांगतो. आणि आपण जे प्रेम दाखवलंय त्या प्रेमामधून उतराई होण्यासाठी तुमचं ऋण सातत्याने माझ्यावरती ओझं म्हणून राहील. आभार मानण्यापेक्षा तुमच्या ऋणात राहील एवढाच शब्द या निमित्ताने देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.